नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाणे खूपच छान आहे आणि हे गाणं आलेलं आहे आणि गाण्याचं नाव आहे Mi Tar Jaine Dary. तर मित्रांनो, जाणून घेऊया की हे गाणं कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आणि या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Darshana zirva, निर्माता आहे अजय वैजल, गीतकार आणि सिंगर आहे Sanjana ravte, सहकलाकार आहेत अक्षय वैजल, रामू गुरव आणि ललिता गुरव, डान्सर आहे शीतल उघडा, अंजली वाघ, कमल शीत आणि शीतल पारदे, डायरेक्टर आहे विशाल काटेला, संगीतकार आहे आर के किंग, रोहित खुताडी, व्हिडिओग्राफी आहे एम झेड आणि वाय बी आणि आभार आहेत अंकुश झिरवा, महादू खोडका, दत्ता वाघ, यश खोडका, विकी वाघ, रोशन रावते, राहुल सुतार आणि मयूर रावते. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Sanjana ravte या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.